नमस्कार, मी स्वप्नील गरड. आपण पाहताय Maharashtra Maza News. दर्शको, आज गुरुवार वीस जून सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की परवापासून सोलापूर जिल्हा व परिसरात परतलेला मान्सून हा कालही तसाच टिकून होता. काल सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात एक पॉईंट सहा एम एम एवढ्या सरासरी पावसाची नोंद झाली असून पुणे जिल्हा व त्याच्या आसपासच्या धरण परिसरात मात्र पाऊस कमी झाला आहे. घाटमाथ्यावर पडत असलेल्या कमी पावसामुळे दौंड येथील विसर्गात मात्र घट झालेली आहे. दौंड येथील विसर्ग आठशे अठरा क्युसेकने कमी होऊन आज सकाळी सहा वाजता दौंड येथून येणारी उजनी धरणामध्ये आवक ही तीन हजार पाचशे सत्तावन्न क्युसेक एवढी होती. असं असलं तरीही धरणाच्या पाणी पातळीमध्ये मात्र थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे हळूहळू वाढ होत आहे. आज सकाळी उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा शून्य पॉईंट एकोणसाठ टक्क्यांनी वाढून ती वजा सेहेचाळीस पॉईंट बारा टक्के एवढी होती. उजनी धरणातील मृत पाणी साठ्यातही हळूहळू वाढ होत असून आज सकाळी सहा वाजता तो अडतीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी एवढा होता. तसेच उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पातळीसाठी येण्यासाठी आणखी धरणामध्ये चोवीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी पाण्याची गरज आहे. पाठीमागील दोन दिवसापासून जिल्ह्यामध्ये मान्सून परत माघारी आल्याचे चिन्ह दिसू लागल्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची कामं उरकण्याची एकच लगबग दिसू लागली आहे. त्याचबरोबर येत्या आठवड्यात सोलापूर जिल्हा व परिसरात मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवलेली आहे. त्यामुळं शेतीच्या कामांना वेग आलेला आहे. दर्शको, या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.